औरंगजेब कुदी दिसणार नाही बरं. आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य म्हणजे औरंगजेबाचं आणि आशिया खंडातलं सगळ्यात छोटं राज्य म्हणजे माझ्या शिवरायांचं. काबूलपासून कंधारपर्यंत आणि गंगेपासून यमुनेपर्यंत त्याच्या राज्याचा विस्तार. आज औरंगजेबाचं बलाढ्य साम्राज्य तर अवघ्या साडेसहा जिल्ह्यापुरतं पसरलेलं माझ्या शिवरायांचं स्वराज्य. औरंगजेबाच्या नुसत्या सरदारांची संख्या साडे चौदा हजार आणि एका सरदाराच्या हाताखाली पन्नास हजाराची फौज, म्हणजे साडे चौदा हजार गुणले पन्नास हजार एवढा औरंगजेबाचं लष्करी सामर्थ्य. तर माझ्या महाराजांचं सगळं सैन्य गोळा केलं तर भरेल कसबस अवघं पस्तीस हजार. औरंगजेबाचा एका वर्षाचा वार्षिक महसूल त्या काळात साडेतीनशे कोटी रुपये आणि माझ्या स्वराज्याचा वार्षिक महसूल कसा बसा एक कोटी रुपये. म्हणजे औरंगजेब मनभर आहे आणि स्वराज्य कणभर आहे. मग हा मनभर औरंगजेब हे कणभर स्वराज्य चिरडायला का टपलाय? हयातीची छत्तीस वर्ष घालवली त्यांनी, छत्तीस वर्ष त्याला स्वराज्य उद्ध्वस्त करायचंय, स्वराज्य नेस्तनाबूत करायचंय, स्वराज्य संपवायचंय. अरे स्वराज्यच का, स्वराज्यच का? तिकडे इराणचा शाह अब्बास तसाच आहे, अफगाणिस्तान तसंच आहे, आदिलशाही तशीच आहे, निजामशाही तशीच आहे, कुतुबशाही तशीच आहे. ते घे ना, इराण घे, अफगाणिस्तान घे, आदिलशाही घे, निजामशाही घे, कुतुबशाही घे, स्वराज्यच का? औरंगजेबाने याचं उत्तर त्याच्या मृत्यूपत्रात लिहिलंय. औरंगजेब लिहितो, इराणचं राज्य शाह अब्बासचं आहे, अफगाणिस्तानचं राज्य अली दुर्रानीचं आहे, नगरचं राज्य निजामशहाचं आहे, विजापूरचं राज्य आदिलशहाचं आहे, गोलकोंड्याचं राज्य कुतुबशहाचं आहे. पण महाराष्ट्रातलं स्वराज्य हे कुणा राजा, सुलतान, सम्राट वा बादशाहचं राज्य नाही, तर ते इथल्या रयतेचं राज्य आहे. आणि जिथं रयतेचं राज्य असतं तिथं माणसं मरायला आणि मारायला कधी मागं पुढं बघत नाहीत आणि सगळ्यात मोठा धोका येतो हाय. औरंगजेबानं स्वराज्याच्या यशस्वीतेचंच गणित मांडलं. हे रयतेचं राज्य आहे आणि जिथं रयतेचं राज्य असतं तिथं माणसं मरायला आणि मारायला कधी मागं पुढं बघत नाहीत आणि सगळ्यात मोठा धोका येतो हा. आणि खऱ्या हो त्याचा, त्या बुंदेलखंडाचा छत्रसाल बुंदेला आलाय महाराजांकडं. तो महाराजांना म्हणाला, महाराज आपण जसं महाराष्ट्रात स्वराज्य उभा केलं तसं आता आपण माझ्या बुंदेलखंडात यावं आणि मलाही राज्य उभा करून द्यावं. महाराज म्हटले, पहिला चालता हो, मी तुझ्याकडे यावं, तुला राज्य उभा करून द्यावं, मग तू राज्य करणार? अरे माझ्याकडे कोण आलं, मला कोणी मदत केली? या मातीत उगवलेल्या माणसांच्या बळावर राज्य मी उभा केलं. जे मी इथं केलं ना ते तू तिथं जाऊन कर. ना छत्रसाल बुंदेला महाराजांकडनं प्रेरणा घेऊन गेला आणि त्यांनी बुंदेलखंड स्वतंत्र केला. औरंगजेबाची भीती अनाठाई नाही, हे खरंच आहे. हा स्वराज्याचा प्रयोग जर सगळीकडे पसरला तर दिल्लीचं तख्तही बचावणार नाही, खरंच आहे.